कधीकधी आपल्या नात्यांमध्ये फारच गैरसमज निर्माण होतात. मग त्यातून राग, द्वेष, ईर्ष्या या गोष्टी जन्माला येतात. नातं अतिशय सुरळीत चालत असताना ती योग्य वेळ नसल्यामुळे बोलताना ती व्यक्ती किंवा दोन्ही बाजूकडील व्यक्ती व्यवस्थित शांतपणे एक्सप्लेन करू शकत नाही. याचं कारण असं की सद्यस्थितीतील परिस्थिती, दोन्ही बाजूची मनस्थिती आणि त्याहीपेक्षा योग्य वेळ. म्हणजे समोरच्याला आपले म्हणणे नीटपणे स्पष्टीकरण देऊन सांगावे लागते. ती परिस्थिती आपल्याबाबत काय होती, मी कोणत्या परिस्थितीमधून जात होते किंवा माझ्या डोक्यात काय चाललं होतं हे स्पष्टीकरण बोलून सांगावं लागतं. आणि त्यासाठी समोरच्याची व बोलणाऱ्याच्या चित्ताची स्थिती तशी शांत असायला हवी. अन्यथा जे आहे तशी परिस्थिती नीट न समजल्यामुळे गैरसमज तयार होतात. नात्यांमध्ये फारच वेगळे दुभंगले विचार यायला लागतात. एवढ्यानेच भागलं नाही तर त्याही पुढे जाऊन आत्तापर्यंत नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊन नातं फाटायला लागतं. दोन्ही बाजूकडून मिळणारं प्रेम हे कमी होतं आणि इतके दिवस वेळेचे, प्रेमाचे खतपाणी आपण घालत होतो ते निरोगी नातं मात्र कुठंतरी खुंटत जातं. मात्र योग्य वेळ नसल्याने, योग्य प्रकारे व्यक्त होता न आल्याने नात्याची फरफट होते, नात्याला तडा जायला लागतो आणि दोन्ही बाजू मौन आणि गैरसमजाने भरलेल्या असल्यामुळे त्यात दुरावा हा वाढतच जातो. शरीराने जरी जवळ दिसत असले तरी मात्र त्यात प्रेमाचा ओलावा दिसत नाही आणि कधीकधी एक गैरसमज जन्मभरासाठी हा दुरावा निर्माण करून जातो. मग हे कसं चालायचं? असं जर गैरसमजांना आपण वस्तुस्थिती समजत गेलो तर नात्यामध्ये अडचणी वाढतच राहतील. मी माघार घ्यायची की आणखी कुणी? मीच का प्रत्येक वेळा एक पाऊल उचलायचं? समोरच्याला गरज नाही का? कधीतरी त्यानेही पुढे यावं, अशा साधारण अपेक्षा आपण करतोच. आपण कितीही बोललो, अपेक्षा करायची नाही, तरीही मीच का, त्याने का नाही, हा प्रश्न, ही अपेक्षा सहजपणे येते आणि इथूनच खरी सुरुवात होते. कधीकधी असं होतं, आपण चुकलेले नसतो, पण तरीही समोरच्याच्या नजरेत, विचारात आणि बोलण्यात आपल्याला पूर्णपणे चुकीचे ठरवले जाते आणि आपण फक्त बघत असतो, त्यांना ऐकत असतो, शांतपणे रिॲक्शन देत असतो. म्हणून पुढच्याला वाटतं मी बरोबर होते किंवा आहे, म्हणून तो किंवा ती मुकाटपणे ऐकत आहे. पण वस्तुस्थिती फारच वेगळी होती. ते एक्सप्लेनेशन आपल्याला देता येत नाही, त्या योग्य वेळी देता येत नाही. याचा अर्थ आपण चुकीचे असतो का? तर नक्कीच नाही. आपण त्या अनपेक्षित घडलेल्या गोष्टीने भांबावून गेलेलो असतो.
त्या विचारां असल्यामुळे काय बोलावं हे काय सांगावं हे सुचत नाही. मग याला एकच पर्याय आहे, हे उठलेलं वादळ शांत होऊ देणं. आता या वादळाची तीव्रता ठरवते की ते किती वेळ घेणार. याला पाच मिनटं, पाच दिवस, पाच महिने, पाच वर्ष आणि कधीकधी तर पन्नास वर्ष देखील लागतात. म्हणून नक्कीच जर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो. चला तर मग भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन विचारासोबत, एका नवीन विचाराची उजळणी आणत आणि एक आपल्या मनातलं काहीतरी खुलतं करत. मनातली ही कळी खुलवायला, मनातली ही कळी विचारांची उमलवायला आपल्याला विचारांवरती विचार करायलाच हवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.